श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, देवा देवांची देवपूजा आपण रोज करत असतो, देवांना आंघोळ घालत असतो, तरीही आपल्याकडून अशी कोणती चूक होते ज्यामुळे त्याचे दोष आपल्याला भोगावे लागतात. आपल्याला आणि आपल्या संपूर्ण घराला त्याचे दोष भोगावे लागतात. आपण दररोज देवपूजा करत असताना आपण काय करायचं आहे तर प्रथम एक दिवा लावून घ्यायचा आहे व त्यानंतर देवपूजा ही जी आहे ती करायची आहे. आपण काय करतो, अगोदर देवपूजा करतो आणि त्यानंतर दिवा लावतो. कोणतीही पूजा करताना अग्नीच्या साक्षीने पूजा करायची असते, तेव्हाच त्याचे फळ मिळत असते. त्यामुळेच देवपूजा सुरू करण्या अगोदर दीप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग देवपूजेला सुरुवात करायची आहे. काही ठिकाणी काय होतं तर देवपूजा करायची म्हणून देवपूजा करतात. तर देवपूजा करायला बसताना आपण आसन घेऊन बसायचं आहे. दररोज बसण्यासाठी एक आपण आसन बनवा आणि देवपूजेला बसताना रोज त्या आसनावर बसूनच आपल्याला देवपूजा जी आहे ती करायची आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये, ही पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जाऊ दे, खाली बसू, कशाला आसन घ्यायचं आहे, पाच दहा मिनिटात तर देवपूजा होईल, मग कशाला आसन हवंय आपण असं म्हणतो. पण असं करू नका. ज्या ज्या काही चुका करतो त्यामुळेच याचे दोष आपल्याला जे आहेत ते लागत असतात. त्यामुळे याचे परिणाम आपल्या घरातल्या सगळ्यांनाच भोगावे लागतात. त्यामुळे देवपूजेला बसताना आसन घेऊन बसावे. यानंतर आता आपण काय करतो, देवपूजा करताना एक भांडे घेतो आणि सगळे देव त्या भांड्यामध्ये ठेवतो आणि आंघोळ घालतो. जर आप असं आपण चुकूनही करायचं नाहीये. याचे कळत न कळत आपल्याला दुष्पर आपल्यावर दुष्परिणाम होत असतात. त्यामुळे काय करायचं तर एका ताटामध्ये सर्व देव काढून घ्यायचे. त्यानंतर तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचे आणि ज्या भांड्यात देवांना आंघोळ घालणारे ते भांडे किंवा गंगाळ घ्या. आता आपल्या डाव्या हातामध्ये एका देवाची मूर्ती घ्यायची आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि उजव्या हाताने पाणी डाव्या हातातल्या मूर्तीवर घालायचे आहे. सुरुवातीला सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्यायची आहे. तुम्ही ही मूर्ती भांड्यात ठेवा की आणि वरतून पाणी ओतून आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर ती मूर्ती साईडला ठेवून द्या. आता दुसरी मूर्ती हातात धरायची आहे. दुसरी मूर्ती हातात धरून आपल्या उजव्या हाताने त्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचे आहे आणि बोटाने चोळून या मूर्तीला आंघोळ घालायची आहे. अशा पद्धतीने एक एक मूर्ती घेऊन तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता शकता किंवा एका भांड्यात काय करायचं तर एका छोट पा एक छोटा पाट ठेवायचा आणि त्या पाटावर मूर्ती ठेवून प्रत्येक देवाला आंघोळ घालायची आहे. देवांना एक एकत्रित देवांना आंघोळ घालायची नाही. आपण घरामध्ये एका बादलीत एकत्र आंघोळ करतो का? नाही, नाही ना. मग त्याचप्रमाणे देवांनाही तसंच ठेवायचं असतं. आता असं करताना थोडा जास्त वेळ लागेल आपल्याला देवपूजा करताना, पण याचं पुण्य हे आपल्याला लागत असते. यानंतर आपण जे देवाला आंघोळ घातलेलं पाणी आहे ते काय करतो, बऱ्याच ठिकाणी काय करतात ते पाणी काय करतात तर तुळशीला घालतात, पण आपल्याला चुकून ही चूक करायची नाही. तुळशी माता ही एक अत स्वतंत्र पा देवता आहे, ती एक स्वतंत्र पावित्र्य आहे. ती माता लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणजे तुळशी मातेला मानलं जातं. त्यामुळे देवपूजा केलेलं पाणी तुळशीला कधीही घालू नका. आता हे आंघोळ घातलेलं पाणी एखाद्या झाडाला तुम्ही टाकू शकता किंवा तुमच्याकडे फुलांचे झाड असतील किंवा इतर कोणतेही झाड असेल तर त्या झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. पाणी कधीही रस्त्यावर ओतायचे नाही किंवा ते पाणी आपण वॉश बेसिनमध्येही ओतायचं नाही किंवा हे पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील ओतायचं नाही. आता काय कोणाचं घर फ्लॅटमध्ये असेल तिथे झाडं नसतील तर त्यांनी काय करायचं, खाली येऊन जी झाडं असतील त्या झाडांना हे पाणी ओतायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजेला लागणारं पाणी हे आंघोळीच्या अगोदर भरून ठेवतात आणि नंतर काय करतात, आंघोळ झाल्यानंतर देवांची देवपूजा करतात. तर आपल्याला असं काही करायचं नाही. आंघोळ झाल्यानंतरच आपल्याला देवासाठी जे लागणार आहे पाणी ते भरून ठेवायचं आहे. आता कोणाकडे काय होतं, काय चार चार दिवस पाणी येत नाही, तर त्यांनी काय करायचं, ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी स्वच्छ आंघोळ करून एका कळशी किंवा हंड्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि आपली आंघोळ झाल्यानंतर नंतर ते पाणी आपल्याला देव देवांच्या देवपूजेसाठी वापरायचं आहे. आपण देवघरामध्ये काय करतो, तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा. आता तुम्ही जर तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. आता काय देवांना आपण फुलं वाहतो, ती फुलं वाहिल्यानंतर सु ती फुलं जेव्हा सुकतील तेव्हा ती फुलं काय करायची तर तशीच घरात ठेवून द्यायची नाही, तर ते सुकल्यानंतर लगेचच विसर्जित करायची आहेत. एका झाडाखाली तुम्ही किंवा खड्ड्यामध्ये ती फुले टाकू शकता किंवा जिथे निर्माल्य असतं तिथे तुम्ही हे फुलं टाकायचे आहेत. यामुळेही आपल्याला काय होतं, आपण घरात तशी फुलं ठेवली तर दोष लागत असतात. देवांच्या बाबतीत आपल्याला थोडंसं पावित्र्य राखायचं आहे. प्रत्येक देवांना हळदी कुंकू लावू नये, फक्त देवींना आपण हळदी कुंकू लावायचं आहे. आणि बाकी दत्तात्रय दत्तात्रेयाची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल तर याला काय करायचं आहे, आपण अष्टगंध लावायचा आहे. शंकरांनाही कधीही आपण हळदी कुंकू लावायचे नाही. शंकरांनाही आपण भस्म असेल तर भस्म लावायचे आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर विठ्ठलाला पण आपण अष्टगंध चंदन लावायचं आहे आणि रुक्मिणीला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ते आपल्याला आवर्जून या गोष्टीचं पालन करायचं आहे. शिळी फुलं, खराब झालेली फुलं देवांना कधीही व्हायची नाही, तर ती लगेचच विसर्जित करायची आहेत. अशा प्रकारे आपण जर देवपूजा केली तर आपल्याला नक्कीच देवपूजेचं हे पुण्य मिळेल आणि आपल्याला जे चुका करतायत त्या टाळल्या तर आपल्याला दोष हे लागणार नाहीत.
अशा प्रकारे ही अशी संपूर्ण माहिती होती. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.